मला ऐका, मला बक्षीस द्यायचं ना.
इकडे पाहून बोला, इकडे पाहून हा व्हिडिओ चालू आहे.
बरं जाऊ दे, म्हैस घेतली आणि तुम्हाला आता मोठ्यापणाने द्यावं लागेल. यांना काहीतरी एक म्हैस तुम्हाला.
नाही नाही नाही, नको नको.
नाही नाही, मी नाही घेत.
बापा, उई, जाऊ द्या.
नाही नाही नाही.
दूध काढीन 13-14 लिटर माहिती.
25,000.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता चेरमन डेअरी फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे आणि एकदम टॉप क्वालिटीच्या वाघिणी आज चेरमन डेअरी फार्ममध्ये विक्रीसाठी अवेलेबल म्हशी बघू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटीचे आहे आणि ते सौदा चालू आहे. चेअरमन साहेब उभे आहेत. म्हशींचा सौदा म्हणजे एक नंबर टॉप क्वालिटीच्या म्हशी आपल्या चेरमन डेअरी फार्मवरून विक्रीसाठी अवेलेबल असतात. दोन्ही मुरा क्वालिटीतल्या म्हशी आहेत आणि दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या असतील. आपण चेअरमन साहेबाशी संवाद करू. तुम्ही म्हशी सगळ्या बाजूने पाहून घ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. आणि चेअरमन साहेबाच्या इकडे सौदा चालू आहे म्हशीचा, तुम्ही बघू शकता लाईव्ह.
15,000 भाडा द्या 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 मनाने द्या, एक बार द्या.
दादा, आम्हाला पाऊस पाहिजे ना. तुम्ही काय म्हणता?
माणूसच की रे हो. एवढं जोरात हाणता.
पप्पू, ए पप्पू, इकडे.
माझ्या सकाळी झालाच मालिक होतोय बाबा. म्हैस 16 7 म्हशी इकले सकाळपासून 7.
ना ना.
तुमच्या हातावर किती माहिती दिली अमोल शेठ?
म्हणजे त्यांना तोटाच आहे बा, तरी बी इथं जरी म्हैस घेतली आपण तरी त्यांना हजार तोटा आहे.
त्या बघ तू. आणि संपूर्ण महाराष्ट्र दादा.
या रुपाला आपण म्हैस माहिली, इथं जरी घेतली तरी तोटा आहे.
दादा, संपूर्ण महाराष्ट्र तुम्हाला बघतो. हा बाई, या माध्यमातून कुठले तुम्ही सांगा त्यांना.
नमस्कार.
कुठले?
सांगा.
कुठले? हा.
नांदेड जिल्हा, रोहित पिंपळगाव.
नांदेड.
नांदेडचे ते.
हा हा.
शेतकरी.
चालतंय, सौदा चालू आहे आता लाईव्ह.
ऑल इंडिया दिसते ना तुम्ही आता टीव्हीवर.
सौदा चालू आहे.
ऑल महाराष्ट्र तिथून आतापर्यंत 4 म्हशी घेतल्या त्यांनी.
चालतंय.
ते म्हशी ते पिळ्याला व्यवसाय करते.
हा हा.
बरं, विक्री बरं.
मान नका म्हणू.
म्हणलं मी त्यांना एक नाही म्हणते. तुमच्या
त्या दादाची किंमत धरायची फक्त.
नाही नाही, संतोष असले ते नाही नाही तुझा काय हरकत नाही.
इकडे इकडे पाहून असं
काय टेन्शन
अहो, तिकडं पहा दादा, दादा
इकडे बा, इकडे बा.
हा, करा.
काय टेन्शन नाही.
व्हिडिओकडे पहा दादा,
सावकाश म्हणे.
काहीतरी सोडा,
हा.
व्हिडिओकडे बघा दादा.
काहीतरी सोडा.
हो दादा, आता झाला सावध. आता फक्त तुम्ही हळकुंडासाठी लागा नका मोडू आणि मला ऐका, मला बक्षीस द्यायचं ना.
ते आता हे नाही टाकली मूठ 1.25 लाखाची.
इकडे पाहून बोला, इकडे पाहून ना, व्हिडिओ चालू आहे.
खोटं बोलायला नाही दादा.
बरं जाऊ दे, म्हैस घेतली आणि तुम्हाला आता मोठ्यापणाने द्यावं लागेल. आणि यांना काहीतरी हे एक बावीस तुम्हाला.
नाही नाही नाही, नको नको.
नाही नाही, मी नाही घेत.
दाखवा.
नाही नाही नाही.
उई, जाऊ द्या.
दूध काढीन 13-14 लिटर म्हैस. हा,
25,000.
जाऊ द्या.
दूध काढीन 14 लिटर म्हैस.
हो, ते त्यांचं ते घेतली नाही घेतली.
दादा हे फक्त बाबाची मुलाखत.
हा हा बाबांनी.
बाबा एवढी बाबाची
तरी
ए बाय, ए म्हैस बाय,
मुलाखत बाजूला सारखा दादा माहिती आहे इकडे.
हे नाही घेतली.
नमस्कार दादा, किती म्हशी घेतल्या आपण?
नमस्कार नमस्कार.
चार.
चार म्हशी घेतल्या का? याच्या पहिले आले होते का बाजारात का?
नांदेडचे शेतकरी आहे.
नांदेड.
नांदेडचे आहेत का?
आज चेरमन डेअरी फार्म त्यांनी माहिती चालवली.
कुठं झाला चेअरमन साहेब सौदा?
1,22,000ला.
1,22,000ला. काय बोलली हिच्यात?
दुधाची 14 लिटर दूध, अंगाची, सडाची आणि जन्नीची सगळ्या तिन्ही चारी बोली करून त्यांना,
हा,
त्यांच्याकडे.
आणि ते आपल्या विश्वासावर आले. चेरमन डेअरी फार्मचं नाव ऐकलं आणि आमचे गावचे आज चेरमन डेअरी फार्म म्हैस घेतली ती.
थोडे इकडे बा.
फोडून घे, फोडून घे.
घ्या पुढं.
चेक करा बिंदास. झाला आता ऑल महाराष्ट्रात यांचं नाव घ्या.
एक 21 लाख.
हा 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 बाई, चेक करून अशी हे दापा रे.